सातारा केंद्र आनेवाडी येथील विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खर्शी तर्फ कुडाळ, तालुका जावली, जिल्हा सातारा केंद्र आनेवाडी येथील विद्यार्थ्यांचे स्पर्धा परीक्षेतील घवघवीत यश. भारतीय प्रज्ञाशोध परीक्षा ITS exam व राज्यस्तरीय भारतीय अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा IAS exam 2023-2024मध्ये ITES exam परीक्षेसाठी इयत्ता पहिली ते सातवीमधील एकूण 37 विद्यार्थी बसले व 100% सर्व विद्यार्थी उत्तीर्ण झाले. त्यातील जिल्हास्तरीय यादीत एकूण 5 विद्यार्थी चमकले, तसेच केंद्रस्तरीय यादीत एकूण 5 विद्यार्थी गुणवत्ता यादीत आले. अपेक्षा निलेश शिवणकर इयत्ता पहिली, प्रथम क्रमांक जिल्ह्यातून. स्वरूप निलेश शिवणकर इयत्ता तिसरी, द्वितीय क्रमांक. प्रतीक्षा ईश्वर कलशेट्टी इयत्ता दुसरी, जिल्ह्यात चौथी. स्वरा हेमंत भोसले इयत्ता दुसरी, जिल्ह्यात पाचवी. सृष्टी दीपक शिवणकर इयत्ता दुसरी, जिल्ह्यात सातवी. अभिनव उमेश महाडिक इयत्ता चौथी, केंद्रात चौथा. प्रथमेश प्रवीण शिवणकर इत्यादी इयत्ता सातवी, केंद्रात दुसरा. शरण्या सुनील मोरे इयत्ता पहिली, केंद्रात तिसरी. शौर्य सचिन खरात इयत्ता दुसरी, केंद्रात पाचवा. रिया समाधान भोसले इयत्ता दुसरी, केंद्रात चौथी. तसेच IAS परीक्षा 59 विद्यार्थी या परीक्षेला बसले व 100% विद्यार्थी उत्तीर्ण झाले. सर्व विद्यार्थी व पालक यांच्या सहकार्यातून आपल्या शाळेस घवघवीत यश प्राप्त झाले. त्याबद्दल सर्व विद्यार्थी, पालक, शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष व उपाध्यक्ष तसेच सर्व सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य तसेच ग्रामसेवक, सर्व शिक्षणप्रेमी ग्रामस्थ मंडळ खर्शी, श्रीराम वरदायिनी मंडळ व श्री सिद्धनाथ मंडळ, पोलीस पाटील, गटशिक्षणाधिकारी जावली, भाग विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक स्टाफ या सर्वांनी शाळेतील यशस्वी विद्यार्थ्यांचे पुष्प व खाऊ वाटप करून अभिनंदन केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी तुषार भोसले, जावली तालुका.